Around fifteen C R, twenty C आरचे प्रोजेक्ट्सही हाताळतोय.
चला तर गाईज, भेटूयात Ar.Rutika Tendulkar यांना.
Hi, hello Bhagyashree.
Hi ma'am, कशा आहात?
All good, please come.
हे सगळं तुम्हीच केलं interior?
येस.
खूप छान आहे, म्हणजे ग्रीनरीला मॅच होते मला वाटते बाहेरच्या,
हो, या. इथेही ग्रीनरी आहे, झाडी आहेत.
आणि त्यामुळे मला वाटतंय design tree हा ब्रँड तयार झालेला आहे.
अगदी.
चला तर मग गप्पा मारूयात design tree बद्दल आणि या पूर्ण प्रवासाबद्दल तुमच्या.
मी स्टार्ट केले अगदी लहान एक छोट्या लिव्हिंग रूमच्या डिझायनिंगपासून. जी जॉब म्हणजे अ, अगदी पेट्रोलचेच पैसे निघायचे. जितकं महत्त्वाचं प्रोफेशन आहे त्यापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट टाइम मॅनेजमेंट आहे. आता असं वाटतं की अ, दहा वर्ष वेस्ट नाही गेले. So it is a journey.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. आज आपण भेटतोय कोल्हापुरातील Ar.Rutika Tendulkar यांना. मॅम, स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
Thank you.
कशा आहात तुम्ही? सुरुवातीला विचारते, कारण खूप सुंदर पद्धतीने आम्ही बघितलेले आहेत तुमचे व्हिडिओज, जे की प्रेक्षक सुद्धा बघतील आणि तुमचं काम सुद्धा. सुरुवातीला थोडक्यात तुम्ही परिचय करून द्या, कारण मी अगदीच एका लाईनमध्ये सांगितलेलं आहे.
Yes, thank you so much. Namaste, me Ar.Rutika Tendulkar. Me born and brought up कोल्हापूरमधलीच आहे. अ, माझं सुरुवातीपासून प्रचंड आवड हे निसर्ग, decor, एस्थेटिक्स यामध्ये आहे. माझं एज्युकेशन आर्किटेक्चरमध्ये झालेलं आहे. त्यानंतर मी मास्टर्स हे सस्टेनेबल आर्किटेक्चरमध्ये केलेलं आहे आणि आता मी माझा फर्म आहे design tree आणि त्या माध्यमातून आम्ही लक्झुरियस प्रोजेक्ट्स, पेंटहाऊसेस, बंगलोज आणि आता गोव्यामधील फाईव्ह स्टार हॉटेलचं डिझाईनही करतो आहे.
निश्चितच मॅम, बघायला गेलं तर design tree, जसं तुम्ही म्हटलात सुरुवातीला की निसर्गाची ओढ होती आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही हळूहळू शिकत गेलात, आणि मला वाटतं हे कुठेतरी लहानपणी पण असेल की निसर्गाची आवड होती म्हणून.
नक्कीच.
पण design tree हे ब्रँडला नाव कसं दिलात आणि त्या अनुषंगानं काम कसं चालू आहे सध्या?
हो. हो. अ, तर design tree हा नाव मी खूप विचारपूर्वक सुचवलेला आहे आणि design tree ह्याचा अर्थ काय? ट्री आणि नेचर ह्याचं इन्स्पिरेशन मला लहानपणापासूनच होतं.
हम्म, हम्म.
ट्री जसं ग्रो होतं तसंच आम्हालाही आमच्या डिझाईनमध्ये ग्रो व्हायचं आहे आणि जसे ट्री ग्रो होतात आणि त्याचे रूट स्ट्रॉंग होतात, आमच्या डिझाईनमध्येही आमच्या फाउंडेशन, आमचे व्हॅल्यूज, एथिक्स हे सगळे स्ट्रॉंग होत जात आहेत.
हम्म. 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 हम्म.
जसं की आता तुम्ही म्हटलात स्टार्टअप हा एक विषय असतो. डिझाईन ट्रीचं ज्यावेळी स्वप्न तुम्ही सुरू केलं त्यावेळी सुरुवातीला जसं इतर व्यावसायिक आहेत त्यांना अडचणी येतात तशा आल्या असतील, सुरुवात कशी होती?
हं. हो, नक्कीच. हो, अगदी अ, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अडचणी नक्कीच येतात. कुठलीही गोष्ट ईझी नसते. आपल्याला पायरी चढावीच लागते. एखादी पायरी चढली की आपण दोन पायऱ्या खाली येतो.
हम्म.
पण पायऱ्या जेव्हा गॅ ग्रॅज्युअल असतात तेव्हा नक्कीच प्रगती होत राहते. तर माझ्या अ, केसमध्ये अ, मी स्टार्ट केले अगदी लहान एक छोट्या लिव्हिंग रूमच्या डिझायनिंगपासून आणि नंतर आता बऱ्याच वर्षानंतर अ, आम्ही ह्या पोझिशनमध्ये पोचलेलो आहे, जिथं आम्ही मोठे प्रोजेक्ट्स साधारण सहा हजार स्क्वेअर फूटचे बंगलोज आणि फाईव्ह स्टार हॉटेलचे डिझाईनही हाताळतोय.
आणि यामधून म्हणजे प्रत्येक व्यवसायात नफा पैशामधून मोजला जातो. सुरुवातीला काय इन्कम होता? म्हणजे प्रत्येक जण सांगतो की सुरुवातीला मला फक्त माझ्या व्यवसायातून इतके मिळाले, पण मी हार मानली नाही, आज जाऊन माझी इतका इतका टर्नओव्हर आहे.
हो.
तुमच्या टर्नओव्हर बद्दल काय सांगाल?
हो, अगदीच. तर सुरुवातीला मी जेव्हा जॉब करायची, जॉब म्हणजे अ, अगदी पेट्रोलचेच पैसे निघायचे माझे, अशा पद्धतीने मी जॉब केलेला. पहिले प्रोजेक्ट्स मी असे केले की एकदम मिनिमल फी ठेवली. त्यानंतर मी इन्व्हेस्ट केले चांगल्या फोटोग्राफीमध्ये आणि त्यानंतर मी इन्व्हेस्ट केले ब्रँड बिल्डिंगसाठी आणि आता तीन वर्षानंतर आमचं टर्नओव्हर सांगायचं झालं तर आम्ही around fifteen C R, twenty C आरचे प्रोजेक्ट्सही हाताळतोय.
निश्चितच मॅम, मला वाटतं हे करत असताना तुम्हाला सपोर्ट सिस्टीम पण असेलच, तुमची टीम सुद्धा असेल बेसिकली, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी, अगदी. हो. I am blessed with amazing team. माझ्याबरोबर अ, बरेच महिला Architect आणि interior designer आहेत.
हम्म.
ते काम करतायत ऑफिसमध्ये आणि त्यांच्या सपोर्टशिवाय काहीही शक्य नाही.
निश्चित मॅम, हा प्रवास करत असताना टर्निंग पॉइंट असेल की आपण जसं तुम्ही आता म्हटलात की सुरुवातीला तुम्ही जॉब करत होतात, तर प्रत्येक जण जॉब करत असताना शिकत असतो, एक्सपिरियन्स घेत असतो आणि त्या एक्सपिरियन्सच्या बळावर स्वतःचं काहीतरी सुरू करतो.
हं, हं, हं. हो. हो.
त्याच पद्धतीने तुम्ही design tree सुरू केलात, पण टर्निंग पॉइंट कुठला होता की जिथं तुम्हाला हिट झालं की नाही आता मी माझं सुरूच करणार?
अ, तर सुरुवातीला अगदी लहान प्रोजेक्ट्स हँडल करत असताना मला एक छान six B H K luxury project मिळाला आणि तो प्रोजेक्ट मिळाल्यानंतर I decided की yes, I can do this. मला कॉन्फिडन्स आला, माझा आत्मविश्वास वाढला आणि we are very much capable of handling bigger scale of projects.
हम्म. या दरम्यान कधी असा एक्सपिरियन्स तुम्हाला एखादा आठवतोय का की जिथं खरंच वाटलं की मी हे करायला घेतलंय खरं पण मला नाही होत आहे किंवा मागं फिरावं, थोडंसं डिप्रेस वाटलं, असा कुठला अनुभव आहे?
एकदाच नाही, अनेक वेळा असं वाटतं. अ, कुठल्याही प्रोजेक्टमध्ये, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असं एक एखादा पॉइंट येतं की टू मच होऊन जातं की नाही, आता हे होत नाहीये. कारण की आपल्याला पाहिजे तसा प्रतिसाद सगळ्यांकडून मिळत नसतो. कार्पेंटर टीम असते, प्लंबिंग टीम असते, ह्या सगळ्यांकडून स्किल सेट तेवढा स्ट्रॉंग नसल्यामुळं बऱ्याच गोष्टी चुकतात. पण असं कुठलीही गोष्ट इम्पॉसिबल नाही आहे. आपल्याला थोडंसं जास्त प्रयत्न करावं लागतं, पुश करावं लागतं लोकांना आणि नक्कीच गोष्टी आपल्याला हवे तसे होतात नंतर.
मॅम, या क्षेत्रात किती वर्ष झालं तुम्ही काम करताय आणि कोणकोणत्या एरियाजमध्ये करताय?
या क्षेत्रात मी गेले दहा वर्ष झालं काम करते आहे.
हम्म.
मी temple design, residential design, commercial design, restaurant design आणि आता फाईव्ह स्टार हॉटेल डिझाईन यावरही काम करते आहे.
आता तुम्ही म्हटलात की अडचणी येतात. Architect आणि interior डिझाईन बघायला गेलं तर महिलांनी करत असताना महिलांची रंगपसंती खूप छान असते किंवा एखादी गोष्ट घरात कशी असावी, घर सजवावं ते घरातील महिलेनं असं बऱ्याचदा म्हणतात.
हो.
आणि तुम्ही म्हणजे आपल्यात ते इनबिल्ट कौशल्य असताना तुम्ही त्याच्यामध्ये प्रोफेशनली जात आहात. थोडक्यात एक सविस्तर सांगाल का की नक्की कसं असतं आर्किटेक्टचं काम, कसं असतं interior डिझाईनचं काम कसं असतं? जसं की आता तुम्ही सांगितलं कार्पेंटर हवे असतात, तर थोडक्यात आम्हाला कळेल का कसं असतं नेमकं काम?
हो, आर्किटेक्चर आणि interior हे जरी दोन वेगवेगळे सब्जेक्ट असतील तरी हे एकत्रच चालतात. जसं की आता तुम्ही मागे बघू शकता, हे जे डोर आहे किंवा वॉल्स आहेत, हे सगळं बाहेरचं बिल्डिंगचं जे कंपोजिशन आहे तो आर्किटेक्चरचा भाग येतो. आणि आतील गोष्टी जसा हा काउच आहे, हे पडदे आहेत आणि इंटरनल डोर आहे, वॉल कलर आहे किंवा लाईट्सचं सिस्टम आहे, कसं लाईट कुठल्या भिंतीवरती कसं पडलं पाहिजे, decor आयटम्स, या सगळ्या गोष्टी interior मध्ये काउंट होतात.
हम्म. हम्म. आणि यामध्ये कोणकोणत्या व्यक्ती समाविष्ट असतात? जसं की कार्पेंटर म्हटलात तर किती लोक आणि कशी टीम बिल्डअप करायला लागते?
हो, तर आपण जरी सुरुवातीला ठरवलो की आपल्याला interior डिझाईन हा प्रोफेशन करून घ्यायचा आहे, तर interior डिझाईन म्हणावं तसं सोपं नाही आहे.
हम्म.
आपल्याला डिझाईन केलं, हा एखादा रूम आहे, मी इकडे सोफा ठेवला, सेंटर टेबल ठेवलं, एक दोन तीन फ्लावर पॉट्स ठेवले, हे म्हणजे interior डिझाईन नाही, हा interior decor झाला.
हम्म.
डेकोरेशन आणि डिझायनिंग हा खूप वेगवेगळा विषय आहे.
हम्म.
तर interior डिझायनिंगसाठी आपल्याला बेसिक एज्युकेशन तर लागतंच, त्यानंतर सॉफ्टवेअर शिकावे लागतात, आपल्याला बेसिक ऑटोकॅड ह्याची माहिती पाहिजे, कारण काय कुठलंही एरिया किंवा स्पेस डिझाईन करताना आपल्याला त्याचे डायमेन्शन्स माहिती पाहिजेत. आपण एखादी व्यक्ती बसताना त्याची हाईट कुठल्या पोझिशनमध्ये पाहिजे की तो कम्फर्टेबल बसेल, एवढ्या बारकाईने आपल्याला विचार करावा लागतं.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण काम करत असताना आपण एकटं काम करू शकत नाही, हे अशक्य आहे. आपली टीम अतिशय स्ट्रॉंग पाहिजे. Carpenter, plumber, electrician, सिव्हिल पर्सन, या सगळ्या लोकांची आपल्याला मदत लागते. आणि जेव्हा ही सगळे माणसं एकत्र येऊन ॲज अ टीम काम करतात तेव्हा कुठलाही प्रोजेक्ट सक्सेसफुल होऊ शकतो.
हम्म. बरोबर. म्हणजे बघायला गेलं तर एकीचं बळ आपल्याला दिसतंय यामध्ये. कोणी उठून मी चला मी सुरू करतो असं नाही, तर तुमचं तितकं बॉन्डिंग आणि तितका ट्रस्ट सुद्धा बिल्ड झालेला पाहिजे.
नाही.
आणि मला वाटतं डिझाईन ट्रीची मुळं तुम्ही इतकी खोलवर रुजवलेली आहात की तुमचं यश आम्हाला दिसतंय आता.
अगदी.
पण किती वर्ष झालं हा प्रवास चालू आहे?
हा वर्ष हा प्रवास बघायला गेला तर दहा वर्ष सुरू आहे.
हम्म.
आणि आता असं वाटतं की दहा वर्ष वेस्ट नाही गेले, कारण की आपल्याला शिकायला बरंच शिकायला मिळालं.
हम्म.
पहिला वर्ष आपल्याला वाटतो की अरे मोठे प्रोजेक्ट्स आले, आणि नंतर दोन तीन वर्ष असे असतात की नाही, प्रोजेक्ट्सच नाही आहेत आपल्याकडे.
हम्म.
So it is a journey.
हम्म. बघायला गेलं तर तुम्ही आता म्हणताय तसं की सुरुवातीला येतात प्रोजेक्ट, कधी कधी आपला गॅप पडतो. पण मॅम मला सांगा की या दरम्यान आपल्याला कधी डिप्रेस फील वाटतं, अशा वेळी पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी काय करता?
हो, बऱ्याच वेळेस असं होतं, अजूनही एकेका महिन्यात तीन प्रोजेक्ट्स येतात आपल्याकडे मोठ्या स्केलचे, आणि पुढचे दोन तीन महिने आपल्याकडे काहीही प्रोजेक्ट्सचं कुठली एन्क्वायरीही नसते.
हम्म.
तेव्हा तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा बिझनेस करता रिस्क हे आहेच, नाहीतर जॉब केलेलं बेटर असतंय. पण जेव्हा आपण ठरवतो आपल्याला बिझनेस करायचा आहे, अप्स आणि डाऊन्स हे येणारच आहेत.
हम्म.
अप्समध्ये खूप हाय जायचं नाही आणि लोमध्ये खूप डाऊन जायचं नाही. न्यूट्रल राहणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. हम्म. न्यूट्रल राहण्यासाठी काय करतात? बेसिकली मेंटॅलिटी आपली स्टेबल राहावी यासाठी योगा, प्राणायाम बरेच जण करतात, तुम्ही काय करता?
हो, तर हे खूप महत्त्वाचं आहे. सकाळी मी माझ्यासाठी एक तास काढते. मी आयदर जिमला जाते किंवा मॉर्निंग वॉकला जाते, नेचरशी रिलेटेड राहते, गाणी ऐकते. या सगळ्यातून आपल्याला जो काही टेन्शन असेल, प्रेशर असेल, तो इमिडिएटली रिलीज होऊन जातो.
निश्चितच. मोठे क्लायंट जे असतात तुमच्यासोबत, जसं सुरुवात तुम्ही एखाद्या हॉलच्या डिझाईन पासून केलीत, interior पासून केलीत, पण ज्यावेळी तुम्ही मोठी प्रोजेक्ट घ्यायला लागलात, मोठी आव्हानं पण आली असतील त्यावेळी काय एक्सपिरियन्स होता त्या दरम्यान?
हो, जेव्हा मोठा प्रोजेक्ट येतो तेव्हा मला असं बऱ्याच वेळेस वाटलं की अरे एवढा मोठा प्रोजेक्ट आलाय, am I capable of doing it? मग असं वाटतं की करून बघूया आपण. डेफिनेटली जेव्हा एवढा मोठा आपल्याकडे संधी आलेली आहे, let's go for it.
हम्म.
आणि जेव्हा हळूहळू आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा लक्षात येतं की पुश करावं लागतं, सोप्या गोष्टी नाही आहेत, कारण काय कमिटमेंट मोठी आहेत, बजेट मोठं असल्यामुळे रिस्पॉन्सिबिलिटी मोठी असते आणि टाईमलाईन्स प्रचंड स्ट्रिक्ट असतात, डेडलाईन्स पण खूप स्ट्रिक्ट असतात.
मोठी
आणि जेव्हा आपण आपल्याबरोबर स्ट्रिक्ट राहतो तेव्हा गोष्टी व्यवस्थित होऊन जातात.
तुमच्यासोबत अनेक महिला सुद्धा असतील ऋतिका मॅम, ज्या काम करत असतील यामध्ये, मुली सुद्धा असतील, त्यांच्याबद्दल काय सांगाल की या क्षेत्रात महिला मुली येत आहेत तर त्यांनी कसं प्रिपेअर असायला हवं, किंवा तुमच्यासोबत ज्या महिला काम करतात त्यांची एनर्जी कशी आहे?
तर हां, माझ्याबरोबर जे काम करत आहेत अ, त्या ऑलमोस्ट डिझाईन ट्रीमध्ये सगळ्या महिलाच आहेत आणि आम्ही स्ट्रॉंग वुमन्स टीम आहे असं आम्ही म्हणू शकतो.
हं. हं.
तर माझ्या ऑफिसमध्ये कल्चर असं आहे की अ, पहिली गोष्ट, पंचिंग मशीन ठेवलेलं नाही आहे. आमच्यातल्या सगळ्या मुली येतात आणि खुशीने काम करत असतात. ते लेट करत नाहीत, कारण का त्यांना घरच्यापेक्षा ऑफिसचा एन्व्हायरमेंट खूप आवडतं.
हं.
आमच्या ऑफिसमध्ये पाच मोठी झाडी आहेत, कारण काय मी सांगितल्याप्रमाणे मी खूप नेचर लवर आहे आणि आमच्यात एन्व्हायरमेंटही असं आहे, खूप फ्रेंडली आहे.
हं. हं.
ते मनापासून काम करतात आणि इंडिव्हिज्युअल डिझायनरना इंडिव्हिज्युअल प्रोजेक्ट हँडल करायचं कॅपॅबिलिटी आहे.
हं. हं.
आणि मीही असाच विचार करते की माझ्याबरोबर जे काम करत आहेत महिला, ते नेहमी जॉब न करता पुढे जाऊन त्यांचाही एक फर्म व्हायला पाहिजे.
हं. बरोबर. म्हणजे मला वाटतंय ही फार कमी व्यावसायिकांचे दृष्टिकोन असतो की आपण जे उभं केलं तर माझ्या हातून असे अनेक व्यक्ती जाऊ देत की तेही त्यांचं काहीतरी विश्व उभं करतील. कंपनीत राहून कंपनी पाहण्याचं स्वप्न बघू नका असे बरेच जण म्हणतात.
हो.
का? कारण की तो रोजगार निर्मिती म्हणा किंवा कामगार एम्प्लॉई आपल्याला मिळणं अवघड असतं.
हो.
पण तुमचं खूप मोठं मन आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही आता बोललात की तुम्हाला वाटतं की तुमच्याकडे जे आहेत त्यांनी सुद्धा स्वतःचं फर्म काढावं, यासाठी खरं तर तुमच्या ज्या स्टाफ आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा.
अगदी. Thank you.
यानंतर मी वळते ते सोशल मीडियाकडे. सोशल मीडियामुळे ब्रँडना काही फायदा होतो का आणि कशा पद्धतीने होतोय?
अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. नक्कीच. सोशल मीडिया आजकाल हे एंटरटेनमेंट, फक्त एंटरटेनमेंट नसून हा एक व्हेरी स्ट्रॉंग ब्रँड बिल्डिंग म्हणू शकता किंवा मार्केटिंग टूल आहे.
हं.
तर अ, जेव्हा तुम्ही स्टार्ट करत असता, आजकाल सोशल मीडिया मी वरती मी बघते अगदी लहानातून मोठे झालेले आहेत. बरेच महिला आहेत, बरेच कलाकार आहेत, ज्यांना बाकी कुठे कुठूनही स्कोप नाही आहे, पण सोशल मीडियामधून खूप स्कोप मिळतो त्यांना.
हं. हं. हं.
तर सोशल मीडिया आजकाल तुम्ही फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी नाही, तर बिझनेस टूल म्हणून वापर करू शकता.
हं.
फॉर एक्झाम्पल, आम्ही डिझाईन ट्रीचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते रील्स आणि पोस्ट या माध्यमातून शेअर करत असतो.
हं.
आमच्या प्रोजेक्ट्समध्ये जे काय मटेरियल यूज होतात किंवा प्रोजेक्ट्समध्ये कसं चाललेलं आहे, प्रोसेस कसं चाललेलं आहे, ते नेहमी शेअर करतो.
हं.
आणि हे जे रील्स शेअर केले जातात ते पाहून बरेच क्लायंट्स आमच्याकडे येतात. आणि आज जर बघितलं तर fifty to sixty percent of my clientele has come to me through social media.
खरंच म्हणजे सोशल मीडियाचा चांगला वापरही होऊ शकतो हे यामधून कळतं.
हो. हो.
अ, बघायला गेलं तर आता ही सुरुवात होती, दहा वर्ष झालं तुम्ही काम करताय, जर्नी पूर्ण मॅम तुम्ही सांगितलीत, पण पुढे जाऊन पाच वर्षानंतर एखादं विजन डोक्यात आहे का?
हो, नक्कीच.
अ, जसं design tree हे नाव आहे, tree never stops growing, so does we. आम्हालाही ग्रो करायचं थांबायचं नाही आहे आणि जसं आम्ही ग्रो होतो तसे आम्हाला आमचे फाउंडेशन प्रचंड स्ट्रॉंग करायचे आहेत. वर्क एथिक्स, वर्क कल्चर आणि प्रोफेशनॅलिझम हे बून आहे.
तुम्ही कोल्हापूरच्या आहात. डिझाईन ट्रीच्या माध्यमातून आता व्यवसाय वाढत आहे, पण kolhapur सहित इतर शहरांमध्ये सुद्धा काम करताय.
हो.
तर कोल्हापूरच्या डिझायनिंग सेक्टरमध्ये किंवा या व्यवसायात काय बदल पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय इतर शहरांच्या तुलनेत?
हो. अ, खरं तर kolhapur हे कलाकारांचं शहर आहे.
हम्म.
अ, पण मला वाटतं एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावं, आजकाल लोक interior designer किंवा प्रोफेशनल डिझायनर्सना हायर करायला थोडंसं मागे सरकतात. त्यांना वाटतं की कार्पेंटरना काम दिलं की काम होऊन जातं. पण हे लक्षात घ्या, interior डिझायनरना हायर करून तुम्ही तुमचे पैसेही नाही तर वेळही वाचवता. कारण काय, आम्ही तुम्हाला गाईड करतो. एखादी गोष्ट फक्त सुंदर करून देत नाही, तर त्याचा व्यवस्थित वापर कसा व्हावा ह्याचंही आम्ही तुम्हाला सांगतो आणि कुठे कसे पैसे वाचवता येईल ह्याचंही आम्ही एक्सप्लेनेशन देतो, गाईड करतो.
हम्म. गाईड करता देता. म्हणजे फक्त डिझाईन नाही तर तो एक ॲटमॉस्फिअर सुद्धा लोक फील करतात.
येस.
जसं की आपण फाय स्टारला गेलो तर तो चहा आणि टपरीवरचा चहा यामध्ये फरक असतो.
अगदी.
अगदी त्याच पद्धतीने मला वाटतं फील आणि ॲटमॉस्फिअरचा सगळा खेळ आहे याच्यामध्ये आणि लोकांनी तो अनुभवा अनुभवतायत लोक तुमच्या माध्यमातून.
अगदी, अगदी.
यानंतरचा मला प्रश्न आहे की आत्ताची जी पिढी या क्षेत्रात येऊ पाहते त्यांच्यासाठी काय मेसेज द्याल?
हो. अ, हा नक्कीच मेसेज मला यंग बडिंग डिझायनर्स किंवा जे न्यू कमर्स आहेत त्यांना द्यायचा आहे.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेस असे क्लायंट्स येतील तुमच्याकडे जे तुम्हाला म्हणतील, अरे थोडंसं डिझाईनही करून द्या आणि नंतर आपण बघू हे पुढे न्यायचं की नाही.
हम्म.
किंवा असंही सांगितलं जातं की थ्री डी करून द्या, नंतर आपण फीबद्दल बोलू. आणि आपण सुरुवातीला उत्सुक असतो, आपल्याला वाटतं अरे प्रोजेक्ट मिळालाय, आपण सगळं काम फ्रीमध्ये करतो. हे मीही एक्सपिरियन्स केलेली आहे, तुम्हीही करतच असाल. तर माझं म्हणणं आहे असं करू नका.
नका. हम्म.
बेसिक फी घ्या, म्हणजे एकदम मिनिमल फी घ्या.
हम्म. हम्म.
कारण काय, जेव्हा तुम्ही स्वतःला रिस्पेक्ट कराल तेव्हाच इतर लोकही तुम्हाला रिस्पेक्ट करतील. कारण काय, हे रिस्पेक्ट फक्त तुमच्यासाठी नाही आहे, तुम्ही घेतलेल्या शिक्षणाबद्दल आहे, अ, तुम्ही तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे, तुमचा वेळ आहे, ह्या सगळ्याचाच ते काहीतरी इम्पॉर्टन्स आहे आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही जर आत्ता या गोष्टी करायला शिकाल तर तुमच्या पुढच्या प्रोफेशनमध्येही तुम्ही खूप स्ट्रॉंग राहाल.
व्यावसायिक म्हणून या गोष्टी खरं तर फार गरजेच्या आहेत. तुमच्या स्किलला महत्व देणं आणि त्याबद्दल त्याबद्दलचा जो मोबदला आहे तो घेणं अ, बऱ्याचदा असं होतं, ज्यावेळी लोक सुरुवात करतात त्यावेळी लोकांना वाटतं ही तर माझी सुरुवात आहे, मला पैसे कोण का देईल, कारण माझं कुठंच मी त्यांना दाखवेल की बाबा हे बघा हे माझं वर्क आहे, असं काहीच नाहीये. असेही लोक आहेत जे कित्येक वर्ष म्हणजे मोफत काम करत राहतात, त्यानंतर काही दिवसानंतर जसं तुम्ही म्हणताय की स्वतःच स्वतःच समजत नाही की आपल्याकडे काय स्किल आहे किंवा आपण करू शकतो. मुळात माणसं आपण दिलेल्या कलेच्या मोबदल्यात किती पैसे येणार हेच गणित घालू शकत नाहीत. अशा लोकांसाठी काय संदेश द्याल की तुमची ही कला आहे, तुम्ही हे काम करताय, तर तुम्ही बजेट कसं ठरवलं पाहिजे?
अ, कसं आहे, तुम्ही सुरुवातीला असा विचार करू नका की एक्स वाय झेड व्यक्ती ही आज एवढी फी चार्ज करते. फॉर एक्झाम्पल, आमच्या प्रोफेशनमध्ये एखाद्या प्रोजेक्टचा ten to twelve percent he fee consider करतात. तर तुम्ही सुरुवातीला असं समजू नका की दहा टक्केच मिळालं पाहिजे किंवा बाराच मिळालं पाहिजे.
हम्म.
तुम्ही स्वतः विचार करा की आत्ता मला एक दोन तीन वर्ष जोपर्यंत माझा स्किलसेट सगळ्यांना दिसत नाही, मी किती चार्ज करावं की तो मला वाटेल की ठीक आहे, I am doing good आणि दोन वर्षानंतर मला ते नक्कीच बघायला मिळणार आहे.
हम्म. बरोबर. म्हणजे सुरुवातीला आपण काहीतरी बेसिक गोष्टी या ठेवल्या पाहिजेत.
हो.
अ, मी यानंतर तुमच्याकडे येते ते म्हणजे अ, माझा क्वेश्चन हा आहे की व्यवसायात येत असताना तुम्ही किती टाइमच्या बाबतीत डिसिप्लिन असलं पाहिजे, वेळ जो आहे त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे? कारण बऱ्याचदा असं होतं, कोल्हापूरचे लोक तर बिनधास्त असतात, निवांत राहायला आवडतं. मी ही कोल्हापूरचे तर मला तो एक हे माहिती आहे की कसा आपला झोन असतो, पण व्यवसायात यायचं म्हटलं तर तुम्हाला वेळेची कदरही करावी लागते.
हो, हो. हो.
वेळेच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
हो. टाइम मॅनेजमेंट हा खूप मोठा विषय आणि जितकं महत्त्वाचं प्रोफेशन आहे तितका त्यापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट टाइम मॅनेजमेंट आहे. आज जर बघितलं तर माझं पुढचे सात दिवसाचा टाइम शेड्यूल फिक्स असतंय.
हम्म.
म्हणजे मी सोमवारीच डिसाईड करते की माझी ही मीटिंग ह्या तारखेला ह्या वेळेला होणार आहे, म्हणून टाइम मॅनेजमेंट हे करावंच लागतं. आणि तुम्ही जर म्हणाला की नाही, समोरची व्यक्ती नाही येत आहे वेळेवर, फॉर एक्झाम्पल मी एका क्लायंटना दिलेला आहे वेळ साईट व्हिजिटवरती अकरा ते बारा ह्या वेळेत मी आहे, मी अकरा म्हणजे अकरा वाजता तिथे पोचणारच आहे. आणि जर ते क्लायंट तिकडे आले नाही त्या वेळेत तर मी बारापर्यंत आहे तिकडे, मी बाकीच्या लोकांना काम सांगेन पण मी निघून जाणार, कारण की माझा सव्वा बारा वाजता दुसरीकडे अपॉइंटमेंट आहे.
दुसरीकडे काम. हम्म.
आणि एक दोनदा असं झाल्यानंतर समोरच्या व्यक्तीलाही कळतं की नाही, आपल्याला वेळ पाळलं पाहिजे. जसं ट्रेन आहे, फ्लाईट आहे, मिस करतं का कोण? नाही. तुम्ही स्वतःला तसं तेवढं इम्पॉर्टन्स द्या, समोरची व्यक्ती आपोआप तेवढं कन्सिडर करेल.
जर वेळेला महत्व दिलं तर मला वाटते money is equal to time, time is equal to money आहे.
definitely, डेफिनेटली.
यानंतर मॅम तुमच्या बेसिक विषयाकडे येते मी. सस्टेनेबिलिटी जे तुम्ही म्हटलात, जे तुम्ही शिकलाय, तर हे वेगळं काय आहे, इतरांपेक्षा वेगळं काय करताय याच्या माध्यमातून?
हो, सस्टेनेबिलिटी म्हणजे eco friendly, environment friendly and nature friendly, हे सोप्या सब शब्दात मी सांगितली आहे.
हम्म.
सस्टेनेबल डिझाईन म्हणजे आजकाल आपण प्रदूषण बघतो, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, अ, काही तोटे होत आहेत because of pollution. तर अ, मी सस्टेनेबलमध्ये मास्टर्स केलेलं आहे आणि त्या सगळ्या एज्युकेशनचं मी यूज करते आहे माझ्या प्रोजेक्ट्समध्ये. जर तुम्ही बघायला गेला, मी mostly eco friendly materials use करते.
हं.
त्यानंतर स्पेस प्लॅनिंग, छोट्याशा एरियामध्ये मॅक्झिमम स्पेस युटिलायझेशन कसं करायचं आहे ते पाहते.
हं.
त्यानंतर एन्व्हायरमेंट फ्रेंडली कसं डिझाईन हवं, म्हणजे मॅक्झिमम डेलाईट कसा आत यावा.
हं. हं.
एखाद्या रूममध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लाईट फॅन लाय लावायची गरज नाही, हे आमच्या हातात असतं असं मला वाटतं.
नाही.
तर त्याप्रमाणे विंडोज डिझाईन करणे, अ, आपल्या सन पाथप्रमाणे ईस्टमधून कधी लाईट येतं, संध्याकाळचा हवा कुठून येतो, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करून आम्ही डिझाईन करत असतो.
हं. आणि त्यामुळेच मला वाटतं इतक्या छान पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स येतोय. यामध्ये कधी दिशेचा प्रॉब्लेम येताना दिसतो का तुम्हाला? म्हणजे क्लायंटची अपेक्षा असते, आमच्या दक्षिणेला हे दरवाजा नको, पश्चिमेला नको, हे पण डोक्यात ठेवावं लागतं का?
हो, मॅक्सिमम क्लायंट्स वास्तू कन्सिडर करून आमच्याकडे येतात.
करतात.
पण सायंटिफिकली जर आपण बघितलं, वास्तू आणि सस्टेनेबल डिझाईन्स हे पॅरलली जातात. वास्तूमध्येही तेच सांगितलेलं आहे, ईस्ट ईस्ट फेसिंग किचन पाहिजे का? कारण काय सकाळचं स्वच्छ सूर्यकिरण जेव्हा आत येतं तेव्हा आपण स्वयंपाक बनवतो.
हं.
आम्हीही तेच कन्सिडर करतो, कारण काय morning light is fresh, not harsh.
हं.
Evening light म्हणजे संध्याकाळी चार ते सहाच्या मध्यात जो लाईट असतो तो हार्श असतो.
हं. हं.
तर त्या केसमध्ये आम्ही बेडरूम ठेवतो, कारण काय शक्यतो संध्याकाळी बेडरूम कोण वापरत नाही, रात्री वापरतो.
हं. हं.
तर ह्या गोष्टी इक्वली रन करतात. बेसिक नॉलेज ठेवलं की गोष्टी होऊन जातात.
निश्चितच मॅम, इतक्या छान गप्पा झाल्या, प्रत्येक मुद्दे आपण घेतलेले आहेत आणि त्याच्यावर तुम्ही सविस्तर माहिती दिलात. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आमच्यासाठी दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा ही मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा. त्याचबरोबर तुमचे प्रश्न असतील, तुमचा प्रतिसाद असेल तो कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, अजूनही तुम्ही स्मार्ट मराठीला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you, thank you.